फक्त मराठी, फक्त मराठी.
संपर्क साधू शकता. धन्यवाद.
हे आपण कुठे आलोय?
पंडित जरा पान तो बना. बनारसी पक्का सुपारी और हरी पत्ती.
थांब, आपण यांना विचारू.
अरे हा, लॉंग डालना.
दादा, हा पत्ता माहिती आहे का?
अगर हम पढ़े लिखे होते तो कब के मिनिस्टर होते. जा दूसरे से पूछ.
बघू.
कुणाच्या नादी लागून हे कार्ड आणलंस? त्याचा धड फोन पण लागत नाहीये. वाटतंय ह्या दोघांना पण नक्की पत्ता माहित नाहीये. बघ.
अगं नाही, मला पत्ता माहिती आहे, मी तिथेच राहतो.
काय खरंच काका, तुम्ही आम्हाला घेऊन जाणार तिथं?
एक काम करूया, तू माझ्यासोबत चल. कसं जायचं?
रिक्षा आहे ना आपली?
हां चला.
हा चला.
चला.
भाऊ, भाऊ चुकी झाली भाऊ, माफ करा. यापुढे अशी चुकी होणार नाही, माफ करा. यापुढे मी नीट लक्ष देऊन काम करीन भाऊ.
तुझे दिवस भरले आता. तुला माहिती आहे का, माझ्याकडे एक चिमणी होती. ती पिंजऱ्यात मस्त होती, खात होती, पीत होती. तू चुकी काय केली माहिती आहे का? त्या पिंजऱ्याचं दार उघडलंस. आणि माझी चुकी काय झाली माहिती आहे का? मी त्या चिमणीचे पंख तवाच कापायला पाहिजे. खा, हे घे खा. अरे खा ना, आता माणूस म्हटल्यावर चुकी होणारच नाही का? <laughs> आकर घे, खा कर. तुझ्या लक्षात ठेवा, या पुढं जर चूक झाली
नमस्कार भाऊ.
क्या बात है, चार खून की बूंदे जमीन पर क्या गिरी, कुत्तों के आने का सिलसिला शुरू हो गया. <laughs>
क्या करे, कुत्ते तो वफादार होते ही है. जब मालिक मुसीबत में पड़ जाए तो उन्हें बचाने के लिए तो आना ही पड़ता है.
भौक.
भाऊ साहब, तुमच्यासाठी खास नजराणा आणलाय.
नजराणा? नजराणा जर चांगला नसेल ना तर तुझी मी.
ती वेळ येणारच नाही भाऊ, एकदा बघून तर घ्या.
चल. लब्बाड. <laughs>
अरे पाया पडा.
अरे राहू द्या पोरांनो, राहू द्या राहू द्या. किती गोड पोर आहेत हा. यांना काय खायला दिलं का नाही?
हो दिलं ना.
पण आम्हाला फक्त दादाला भेटायचंय.
दादा? हा तो दादा होय, तो आमच्याचकडे असतो कामाला. आज आला नाही, उद्या येईल तो. तोपर्यंत तुम्ही इथंच थांबा, तुम्हाला काय बी कमी पडू दिलं जाणार नाही. सोहाला बोलव.
1 2 3 4 5 6 7 8 1 2.
ए सोहा, चल तुला भावानी बोलवलंय.
काय? तू निघ, मी आलेच. हे बघा, मी जसं सांगितलं ना तसंच करायचं. मी येईपर्यंत सगळ्यांच्या स्टेप क्लिअर हव्यात, कळलं?
अरे एवढी गोड मुलं इथे कशी काय आली?
सोहा, सगळ्या गोड गोष्टी आधी माझ्या बाजारात येतात.
हम्म.
तू सोहा बरोबर राहायचं.
हम्म.
हा, ती तुझी काळजी घेईल.
नाही, आम्ही तर दादाला भेटून उद्याच निघून जाणार.
अगं आमच्याकडे माणसं 2 दिवसासाठीच येतात, पण नंतर ती कायमची आमची होऊन जातात. <laughs> जा सोहा, आत घेऊन जा.
चल माझ्यासोबत.
ए, तू कुठं चालला बायकांच्या माग?
ते मी
चावट. <laughs> ए, तू इकडं जा.
नाव काय ग तुझं?
दिव्या.
दिव्या. आणि मगाशी तुझ्यासोबत तो पोरगा होता, तो कोण तुझा
तो माझा मित्र आहे.
मित्र? हा, हे बघ, आजकालच्या दुनियात ना मित्र वगैरे कोणी नसतं. जे काय असतं ना ते बॉयफ्रेंड असतं. तो तुझा बॉयफ्रेंड आहे ना?
हो, तो माझा बॉयफ्रेंड आहे.
हो, एवढ्या लहान वयात बॉयफ्रेंड? हा.
मी एक विचारू का?
चल विचार.
जर एक मुलगा तुमचा मित्र असेल, तुम्ही त्याला इंग्लिशमध्ये काय बोलणार?
बॉयफ्रेंड
म्हटलीस ना? बघ ताई.
हे बघ, तुझं ते इंग्लिश वगैरे ना मला काही समजत नाही. आणि दुसरी गोष्ट, मला ताई वगैरे काही म्हणायचं नाही. हां, सोहा, फक्त सोहा, कळलं?
पण ताई म्हणजे तू माझ्यापेक्षा मोठी आहेस ना, म्हणून ताई म्हटलं.
नाही, ताई वगैरे काही नाही, फक्त सोहा, कळलं?
ठीक आहे सोहा.
चला आता फ्रेश होऊया.
हे बघ, तू म्हण मला ताई, चालेल मला.
नक्की?
हो.
ठीक आहे सुहाताई.
<laughs> बरं, आता तू मला सांग, तुझ्याकडे काही कपडे आहेत?
हो आहे ना, असला एक ड्रेस आहे अजून.
अरे देवा, हे असले कपडे? हे बघ, हे असले कपडे ना इकडे चालत नाही. हा हा तुला खूप छान दिसेल.
शी, असले कपडे? कसला ड्रेस आहे?
हे बघ, आता ही फालतूची बडबड ना बंद कर, कळलं? हे घाल, फ्रेश हो, मी येते.
गणेश कुठं आहे रे? आज आपल्यासोबत आला नाही.
अरे अयो, तुला माहिती नाही का गणेश आणि दिव्या पळून गेले.
हे कधी झालं?
संजय, एक मिनिट थांब.
काय दादा?
गणेश 2-3 दिवस झालं घरी आला नाही. कुठं गेलाय काय माहिती आहे तुला? काय झालं? कसला विचार करतोस? का शांत बसला?
काय नाही दादा, मी तर 2-3 दिवस झालं कॉलेजलाच गेलो नाही. मला नाही माहिती तो कुठे आहे.
अरे घरी वाट बघतायत त्याची. सगळेजण खूप परेशान आहेत. कुठं गेलाय, काय केलाय, काय काय माहित नाही. तुला जर त्याचा फोन आला तर सांगशील?
ठीक आहे, चालेल दादा.
ठीक आहे.
हे काय करतोयस?
हे सगळं तुझ्यासाठीच चालू आहे. एकदा घेतलं ना सगळं विसरून जाशील. चल.
मला नाही घ्यायचंय.
ए धर रे त्याला.
बोललो ना मला नाही घ्यायचंय.
तुला घ्यावं लागेल.
नाही नाही, मला नाही घ्यायचंय.
जास्त नाटक नको करूस, चुपचाप घे. दे रे.
सोड, सोड ना मला, मला नाही घ्यायचंय.
अरे अरे.
सोड, सोड मला. भाऊ, भाऊ, हे बघा, हे बघा, मला इंजेक्शन देत आहेत.
तुझ्या आईला तुझ्या, हा एवढ्या सुंदर मुलाला मारता येडात का तुम्ही?
घाबरू नकोस, कुणी काय करणार नाही तुला, मी पण काय करणार नाही. हा, घाबरायचं नाही. पण कसं आहे ना, माझ्या मनाविरुद्ध वागले की मी त्याला इंजेक्शन देतो. तू हे औषध नाही घेतलं
नाही घ्यायचंय मला.
का? घे.
नको, मला नको. नाही नाही, मला नाही घ्यायचंय.
हा, अरे काय नाही होत, अरे खरंच काय नाही होत, अरे घे ना.
मला नाही घ्यायचंय. नाही नाही, मला नाही घ्यायचंय.
याला एवढं डोस द्या जोपर्यंत याला डोस घेण्याची सवय लागत नाही.
मोठ्या प्रमाणात सेक्स रॅकेट उघडकीस येत आहेत. त्यामुळे भरपूर मुलींचं शारीरिक आणि मानसिक शोषण होतंय. ते रोखण्यासाठी आपले काय उपाय आहेत का?
हो नक्कीच. ज्या प्रमाणात सेक्स रॅकेटचं प्रमाण वाढत चाललंय त्यामुळे आम्ही स्वतः त्यात लक्ष घालून पोलिसांची दोन स्वतंत्र पथकं निर्माण केलेली आहेत. ह्या पोलिसांचं काम केवळ आणि केवळ महिलांचं संरक्षण करणं हेच असेल.
साहेब, भाऊंचा फोन आहे.
हा बोला, आज कशी आठवण काढलीत?
साहेब, नवीन फुल उमलले बागेत.
अच्छा, मग त्या फुलाला थांबायला सांगा.
का?
कारण काय ना, मी थोडा बिझी आहे, मला 8-10 दिवस लागतील. एक काम करा, तोपर्यंत त्या फुलाला चांगलं पाणी घाला, त्याची नीट काळजी घ्या, तोपर्यंत मी येतोच आहे ना.
अरे राहुल दादा, तुम्ही इथे कसं काय?
काय नाही, 2-3 दिवस झालं दिव्या घरी आली नाही. तुला काय माहिती आहे का?
नाही नाही, मला काही माहित नाही.
ठीक आहे, कळवा मला काही कळलं तर.
चालेल.
आई, बाबा, मला माफ करा. मी घर सोडून जात आहे. घर सोडून जाताना मला खूप दुःख होतंय. पण बाबा, तुम्ही माझ्या लग्नाचा एकतर्फी निर्णय घेतला, माझ्या मनाचा विचार न करता.
कारण दिव्याचे बाबा सुद्धा समाजाने लादलेल्या निर्णयावर चालत आहेत. त्यांनी दिव्याचा मनाचा विचार न करता तिच्यावर लग्नाचा निर्णय लादला आणि म्हणून आम्ही घर सोडून जात आहोत.
भाऊ नमस्कार. भाऊ नमस्कार.
कुत्र चुकून आज आमच्या गल्लीत कसं काय आलं?
भाऊ मिठाई आणली आहे. हां.
कसली मिठाई?
भाऊ दुसरी ब्रांच दुबईला खोलतोय म्हणून 2 दिवसात दुबईला.
अरे मुंबई घाण केली तर केली, दुबई तरी सोड.
भाऊ घाण तर तिथे आधीच आहे, मी ते घाण साफ करायला चाललोय.
तू नाही सुधारणार. जा जा भेटायला.
कुठं गेला असेल, काय करत असेल,
अरे तुला मरायला माझीच गाडी सापडली का बे? तुझा तिकडं विहिरीत जाऊन जीव दे.
ए बाबा, तू जा आपला, तो आधीच येडा झालाय, त्याच्या भावानं सरपंचाच्या पोरीला पळवून नेलंय. तू जा बाबा.
काय बोलायले राव?
कुठं गेलाय, काय केलाय, काय काय माहीत नाही.
दादा.
गणेश, तू तू इथे कसा काय आलास?
दादा, आम्ही इथं अडकलोय दादा.
आम्ही म्हणजे?
मी आणि दिव्या.
दिव्या कोण?
ती माझी मैत्रीण आहे.
तू इथे कसा काय आलास? चल. ए बघ, मी तुला इथून सोडवतो, पण आता नाही. आता आता सगळे जागे आहेत, ही सकाळी झोपलेली असतात, त्यामुळे तुम्ही आजची रात्र इथेच काढा. मी तुम्हाला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि राहुलला पण सांगतो, पण कोणाला सांगू नका की मी तुम्हाला भेटलो. हं? काळजी करू नको. हं? हं.
दिव्या, दिव्या,
गणेश,
दिव्या, मला सचिन दादा भेटलेला. तो बोलत होता तो आपल्याला इथून सोडवणार,
मग
पण तो आलाच नाही.
का?
काही लोक बोलत होती.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे का, तो एक छावा होता ना सचिन, तो काल ॲक्सिडेंटमध्ये गेला.
गणेश, मला असं वाटतं ह्याच लोकांनी सचिन दादाला काहीतरी केलं असेल.
हां, आणि सचिन दादा बोलत होता ही लोक रात्री कामं करतात आणि दिवसा झोपलेले असतात. हीच चांगली संधी आहे. चल चल, आपण इथून पळून जाऊ.
हो गणेश, तू बरोबर बोलतोस. आपण प्रयत्न केल्यावरच आपली ह्या नरकातून सुटका होईल. चल आपण जाऊ.